तर आता खोलते याला. बाहेरून तर पुसलं मी. आवाज बघा, डायरेक्ट उघडतो आणि केवढा मोठा आणि स्पेशियस आहे असं वाटतंय मला. हे बघा, हे असं आहे आतमधून.
थांब ना बाबू. चला तर मगाशीपासून मी का हे व्लॉग नाही शूट केलं. बघ कसं आला होते. वाजलेत तीन. आत्ता जेवले मी, म्हणजे सगळे आम्ही आत्ता जेवलो. एक असं झालं की यांना
हॅलो, गुड मॉर्निंग. तर कशात सर्व? तर बघा, सकाळची सुरुवात झालेली आहे माझी गरम पाण्याने. मी सकाळी गरम पाणी घेतलेलं ना, खूप मस्त वाटतं. म्हणजे तोंडातलं सगळं <laughs> तर काय बोलतात उघडं होतं, मस्त मस्त वाटतं एकदम. जर्म्स वगैरे मरून जातात. तर सकाळी उठल्या उठल्या मी पहिला गरम पाणी प्यायला घेतले, असं कोमट कोमट. आणि दोन दोन तीन दिवसानंतर असं गरम पाणी पिले मी. पण गरम पाणी पिलेलं खूप चांगलं असते शरीरासाठी. झाडू वगैरे मारून घेतलं सगळीकडं आणि मग गरम पाणी बसून मस्त शांतपणे पिऊन घेतला आणि मग चहा वगैरे प्यायला सुरुवात करणार.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आंघोळ वगैरे झाले, आता ठेवले मस्तपैकी चहा. चहा पिते. जसं बघितलं असेल, गरम पाणी पिला, चहा ठेवलं आहे, मस्त चहा पिते. दोघं पण झोपले. नित्य तर सात वाजल्यापासून जागा होता. वाजले नऊ. आता देवपूजा करायला जातील आई. आंघोळ वगैरे करून चहा पिते, जेवणाची तयारी. चलो, बोला, ब्लॉगला सुरुवात करू दे. थांब ना बाबू. चला तर मगाशीपासून मी का हे व्लॉग नाही शूट केलं. बघ कसं आला होते. वाजलेत तीन. आत्ता जेवले मी, म्हणजे सगळे आम्ही आत्ता जेवलो. एक असं झालं की यांना सांगितलेलं मच्छी आणायला, त्यांनी हलवा मच्छी आणली. तर पहिला खात होती लोक, आता बोलतात आम्ही खात नाही. आणि मग आता आमच्या बाबूच्या केलेला बचली मी. कच्ची कच्ची खेळते बघ, ही कच्ची करते, कशी करते, हं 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 कशी करते.
मारतय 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 तो मारतय.
मारते मया तू, मारते मया.
सोनले, ए सोनले,
ए पप्पा बघते ना, पप्पा मारती मारते.
अ अ अ काय ग?
अ अ अ नाक पकया, नाक पकडते माझ्या, नाक पकडते.
हा काय? ए काय? ए सोनले, काय काय?
मारते मारते मारते, टाळी देते, टाळी देते, टाळी देते मला.
कुठे त्याला बघायला गेलेलीस का नाही? हो झाले.
आय का नाही का मारते? शनो, पप्पाला नाव सांगू, पप्पाला नाव सांगू, सांगू पप्पाला नाव. मारते, हॅलो हॅलो मारते, हॅलो मारते माझी शोना बघ, हॅलो मारते, हॅलो मारते.
हा, हातात हात उचल.
गंदी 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 काय चाललं? नको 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 नको. ए सर, ओढा ओढा, नको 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 सोड बाबा. हसते हसते का मारते? ऐ ऐ कसा, ओय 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 कसं करते? होय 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 होय. तर मग आता बाबांनी चिकन आणलं. मग चिकन काय फ्राय यांनी मिक्स केलं. हे आले तर डाळ बनवली मी आणि कलेजी बनवली कांद्यावर, आणि मग मला अंड्याचं कालवण बनवलं थोडंसं फोडून, आणि मग जेवलो आम्ही आत्ताशी. आणि वाजले तीन. ए ए ए ए ए येऊन तर पहिला मी थोडी झोपली, कारण पुरं अशी भूक लागलेली मला आणि एकदम वीकनेससारखं वाटत होतं, त्याच्यामुळं मी आलो येऊन झोपली पहिला. ए ए ए ए कुठं चाललाय? आणि कपड कपाट सेट करायचं आहे तो आता याला झोपवते, ब्लॉग पहिला अपलोड करते आणि मग कपाट पुसून घेते. मेन तर आतमध्ये सुद्धा धूळ आहे, त्याच्यामुळे आतमध्ये पण पुसायचं आहे मला. आतमध्ये पण आतमधून सगळं पुसून घेते आणि उद्या मी कपडे वगैरे सगळे लावणार, कसे लावणार ते बघू. शूट केलं तर नवीन नवीन कपडे या कपाटात ठेवायचे आहेत आणि रेग्युलरचे आहेत ते इकडच्या कपाटात ठेवायचे आहेत, तसं करायचं आहे. ते आता मी उद्या करेल, फक्त आज पुसून वगैरे घेते. मग हा पसारा निघेल तेव्हा बरं वाटेल जरा खुल्लं खुल्लं. तर माझं असं गौरांचे पण इकडं लावायचे होते, पण गौरांचे इकडं यावं याच्यात पुरणार नाही. बघू, बरे बास्केटल्या बास्केटमध्ये बरे वाटतात, पटकन इकडून इकडं घेतले बरे. चला आता पहिला तर याला झोपवते आणि मग पुसून घेते. आणि त्याच्या अगोदर तर मी <clears throat> गौरांशला स्कूलमध्ये जाय सोडायच्या अगोदर मी ती आमची लाकडाची मांडण होती ती सगळी पुसून घेतली. तेवढीच एक बाकी होती फक्त पुसायची. बोललो माणसं कशी घरात येणार ना साखरपुड्याला, मग ते वाटायला नको की घाण दिसायला. फक्त जी देवांची भांडी आहेत तिथं हात नाही लावला, बाकी ते बाकी सगळं साफ करून टाकलं. आणि खालचंसुद्धा साफ केलं, खूप असं घाण झालेलं, मग ते सुद्धा स्वच्छ केलं. बघू आता नंतर दाखवेल मी. तर सगळं झालेलं आहे. आणि आलेलं साखरपुडा जवळ किती दिवस राहिले, आजचा वार बुधवार ना, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, तीन दिवस राहिले फक्त. आणि चौथ्या दिवशी साखरपुडा. तर साखरपुड्यात मेकअपसाठी कोणाला बोलवलं आहे मेकअप करायला किंवा हेअरस्टाईल बोलव करायला, तर माझी मामी आहे, छोटी मामी. तर ती पार्लरचं तिने केलेलं आहे, ऑर्डरसुद्धा घेते. तर मग आम्ही तिला सांगितले ताईंच्या लग्नामध्ये जसं बघितलं तुम्ही, तिनेच केलेली ताईंची मेकअप, तर आमचीसुद्धा करणार आहे. म्हणजे आम्ही कोण कोण आहोत, आई, मी, ताई आणि आईंच्या म बहिणीची मुलगी एक, त्या त्या पिंकी ताई, अशा आम्ही चौघीजणी आहोत तयारी करायला. तर आमचे मेकअप मामी करणार आहे. तर बघूया कसं होते. मी त्या ॲब्रो पण नाही केल्या, ॲब्रो पण करायला नाही भेटल्या मला. आज बघू मी संध्याकाळी ना मेडिकलमध्ये गेली, ए लागेल मेडिकलमध्ये गेली तर मेडिकलमधून ते मला हे आणायचं आहे, ब्लीच करायचं आणायचं आहे, ब्लीच करायचं आहे मला पहिला. तर उद्या शुक्रवार शुक्रवारी किंवा शनिवारी करेल मी ब्लीच. नको रे बाबू. तर ही मेन तयारी चालू झालेली आहे. काय चल चल झोपवते पहिले याला झोपवते चल. आता खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करायला लागलाय हा. पुढं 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 जातो हॉलमध्ये, पुरा हॉल फिरतो. काय काय आत्ता दादा आणि मम्मा, मम्मा शोनू मम्मा, हां ये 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 ये. चलो मी आता नंतर बोलते तुमच्याशी.
तर आता खोलते याला, बाहेरून तर पुसलं मी. आवाज बघा डायरेक्ट उघडतो आणि केवढा मोठा आणि स्पेशियस आहे असं वाटतंय मला. हे बघा, हे असं आहे आतमधून आणि खूप मोठा असल्यासारखं वाटतं बघा, किती स्पेस आहे. आणि खाली जे ड्रॉवर आहेत ते ते तर खूपच भारी, <clears throat> म्हणजे ते कागदपत्र वगैरे ठेवायला मला. एक ते तिकडचा भाग झालेला आहे आणि हे आतमधून असं आहे.
आणि खूप असं स्पेशियस आणि मोठा मोठा वाटते, तर खूप बरं वाटते बघायला. आता बघूया किती कपडे आणि कसे बसवते मी. या कपाटापेक्षा हा मोठा आहे थोडा. चलो, सगळं आता पहिला पुसून घेते. कपडा आणलाय, कपड्यानंतर पहिला पुसून घ्यायचंय. आणि याची पूजा मी नंतरच करणार. म्हणजे बघा धूळ बघा. आणि याची आणि याची पूजा मी नंतर करणार, म्हणजे शुक्रवारी करणार, कारण सध्या पूजा करायची नाही आहे मला म्हणून. आणि कपडे पण सध्या नाही लावणार, पहिला तर पुसून घेते. चलो पुसते.
तर इथं माझ्या भाकरी झालेल्या आहेत दोन तीन, एक तव्यात आहे आणि इकडं नित्यांची नाचणी जसं तो बनवलेला आहे, तर ते भरवायचं आहे. आता भाकरी ठेव म्हणजे करायच्या ठेवून मला गौरांशला आणायला जायला लागेल, कारण भाऊ पण नाहीत, हे पण नाहीत, तर मग माझ्यावर आले तर झाले तेवढं ठेवते करून. आणि मग त्याच्यानंतर मी थोडंसं भरवलं नित्यांशला आणि मग गेली त्या गौरांशला आणायला.
हे बघ कसा व्यायाम करतोय ग, कसा व्यायाम करतोय ग माझा बाबू, कसा व्यायाम करते ग छना माझ्या, कसा व्यायाम करते. पडशील पडशील, पाठी हो पाठी हो, पडशील नको. ए शुनो पाठी हो पाठी हो, चल बाबा पडशील ना रे बाबला.
तो
इथं हे काढलंय मी, ह्याच्यातले औषधं याच्यात भरलेत. ए बबलू इकडं अभ्यास. थर्टी म्हणजे कितीवर किती ते सांग. छी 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 छी, पडशील इथं. अरे पडशील तरी येतोय.
Thirty six.
बघ बघ, हाय हाय हाय.
Thirty six.
ए बबुया.
बोललेली त्याचं नाव काय?